टग्गू टग्गू टग्गू, good morning. Hello to Leo, good morning. उठलाय Leo. किती वाजलेत आता? 10:15. चला जेवण करायला चला साहेब, साहेब जेवण करायला चला. तुला खेळायसाठीच भरून ठेवलं आहे मी. टग्गू हे टग्या टग्या लई जेवण लिओ. लिओ चल. नवरी नवरदेव होते येड्या, ते काल लग्न झालेले. काय खातोस तू? नवरी नवरदेव बघत होतास तू? काय तोंडात तुझ्या? चल जेवायला चल, गाडीत गाडीत चल, चल आपल्याला जायचंय. चल बस बस चल, चला चला मी बसू आधी, बस चल, चलो चल. लिओ गाडीत बसायला लय घाबरतो. लिओ वाटतं लगेच इंजेक्शन द्यायला चालवलं नाही का लिओ? चल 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 बसा, चला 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 चला. हो हो आतमध्ये चल, मीच बसते आता, चालली मी. चढ चढ, काय नाही होत, चढ. लिओला वाटतं दवाखान्यातच चालवले, दवाखान्यातच चालवले वाटतं. चल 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 लोटू, हो आतमध्ये आतमध्ये हो, चल चल जायचं आहे आपल्याला. का घाबरवतोस? जायचंय चल. घुस घुस बस सीटवर जा, सीटा बस जा. लिओ चल चल रे, आम्हाला यायचंय दवाखान्यात. चला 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 चला, बस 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 जा. हाय फाडू नको, बसायला लावले ना तुला. चल बस चल. हो त्यांनी काढलंय गाडीतलं. लिओ चला आपल्याला जायचंय. थांब मला ठेवू दे, ते मालक मारीन. सर बस गाडीत चल. फाटन फाटन.
बिंडो
कुठं पळतोस? काय झालं? कोण आहे? लिओ झोप ना थोडा वेळ, मला मॅच पाहायची, इंडियाची बॅटिंग आहे.
किधर गया? तुझं आहे ना सामान सगळं? वास आला तुला बरोबर ना? डॉग फूड कुठं फिरतोस? चलो चलो चलो, हे बाहेर चल. परत इकडे गेलं Leo. काय लपाछपी चालली? मी बाहेर काढते, तू परत येतोस. चढ. आवडला तुला बेड? बेड आवडला? चल आपण मॅच बघू, चल इकडे. प्रेक्षक येऊन बसलेले आहेत बरं का मॅच बघायला. हॅलो, मॅच बघायची ना? अगं म्हणजे बाळाला मॅच बघायची. Leo TV बघतोय.
सेट हो जाए तो लंबा खेल जाए।
मॅच बघतोय Leo.
जी, क्योंकि अगर आप नंबर 1 या 2 पर बल्लेबाजी करते हो तो फिर
गाडी आली, थांब, गाडी जाऊ दे. गाडी कुठून तरी आली, तिकडे गेली गाडी. चलो. Evening walk. काय रे, इथं टोमॅटो आहे ना, त्याचा वास येतोय. कसे टोमॅटो आले सर, मला बघू दे. छोटे छोटे रेड. वास घेते बाळ. चलो डिटेक्टिव्ह फॉरेन्सिकवाले. होय, CID, CID तू. तुलाच न्यावं लागेल शोध शोध लावायला चोरी झाल्यावर. आमच्यातले चोर येतात नाही का Leo? रोज रोज चोरटे येतात. चलो, अरे चल रे, कसला वास घेतोस? ससू. हरभरा आहे, हरभरा, हरभरा, हरभरा करायला मशीनची आहे नाही, नाही का Leo? तिकडं नको जाऊ हरभऱ्याकडे. कुठं जायचं आहे तुला? तिच्याकडे जायचं आहे? खेळ नीट, चल तिकडे, कडेला नको, येईल ती तिकडे. चल चल, तू तू चल इकडं. चला चला चला.
चलो चलो रे चलो. पावसाचं वातावरण झालं Leo. खड्डा. लिओला दिसलाय बुबू. Leo, मला ओढू नको. मी आणलो का रे असं करतो तू? चलो इकडे इकडे चल. बुबू दिसतोय ना तिथं? किती लांब आहे बाळा तो. इकडे आपलं फिरायला बसलाय त्याला भुकत. चल इकडे चल. तिकडं नाही जायचं आपल्याला. लिओचा हरभरा, Leo तुझा हरभरा खाती ती बघ तिकडं. मग मम्मी बघती तिकडून. तुझा हरभरा खाती Leo ती तिकडं. चल चल. चलो घरी, घरी जाऊ आपण. चलो, लिओचा हरभरा. चल घरी. गुड इव्हिनिंग Leo साहेब, गुड इव्हिनिंग. कुठं फिरतोस रे? झाड नाही तोडायचं Leo हा? आज पाऊस यायचा आहे वाटतं Leo, आहे का नाही? इतकं गरम होतंय आज, डेंजर डेंजर गरम होतंय आज. उष्णता. आबाळ पण आले. बसणार आहे खाली. कोण कोण आहे दाखव. कुठं मांजर आहे?
Jump Leo, jump Leo. काय रे असं करतो? आहा आहा, उंचवडी. आता लिओला जेवण करायचंय नाही का लिओ? कापड घेऊन पळतोय. दे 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 आमचं कापड दे. टाकून दिलंय. शांत वातावरण आहे आज, अजिबात वारा नाही, भंगार वातावरण आहे का लिओ? थोडीसुद्धा हवा नाही, गरम होतंय नुसतंच. सनसेट. आणि हे आहेत लिओ साहेब. हे लिओ साहेब, लिओ साहेब, एवढे लिओ साहेब रे, कापड फाडतोस. दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे दे. धरला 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 लोटूला. दे दे इकडं, धरला लिओ, दे इकडं. खातोस कशाला येड्या घोड्या? लोटू लोटू दे, लोटू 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 धरला. बिखरी बिखरी जुल्फे, अरे बिखरी बिखरी जुल्फे, कुठं चाललास? Leo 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 Leo. फाड पण खाऊ नको. टाकलं ना खाली, हां असं टाक. लिओचं आता झालंय जेवण नाही का लिओ? आणि लिओ आता चाललाय शीला. चलो हाका मार, चल रे, याला जा ना घेऊन. हा झालं जेवण, फास्ट खाल्लं, भूक लागली होती लिओला.
चलो चला चलो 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 चलो. शेडी ए मग दे लोटू मग दे मग दे रे मग गोऱ्या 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 देणार आहे सगळ्या मगांना दात लावतोस. लोटू मग दे लोटू छोटू मग दे. <laughs> छोटा मग येतो छोटा छोटा. तुझ्यासारखाच छोटा आहे ना तू? छोटा आहेस ना? Leo भाऊ पळायला काय लावू नको. दे चल टग्गू धाला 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 दे आमचं मग, दे आमचं मग. कुठं गेला कुठं गेला कुठं गेला? दमत नाही का रे तू? नुसतं खेळायचं नुसतं खेळायचं. दे आमचा मग चल. धरलं धरलं धरलं. नको ना रे, चांगला मग आहे. दे इकडं चल. ह्याव नको करू हा, घेऊ दे, दे इकडं चल. लोटू हो चपला मग चपला गेला गाडी खाली गेला. टॅड्याव टॅड्याव. अयो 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 हो माय गॉड, पलीकडे गेला. आता कसं करशील, काय करशील तू? गेला. मी नसते देत काढून, नसते देत मी नसते देत. मला नको सांगू. मला देत नव्हता ना तू? मला देत नव्हता ना? <laughs> मला म्हणतोय काढून दे. डिटेक्टिव्ह. ओ हो हो ओ हो ओ हो. गुतून बसशील गाडी खाली. ओ <laughs> असं गाडीत थांब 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 देते. गुच्छील बाळा. गुतला वाटतं. गुतला काय? हा निघला. हो नको नको थांब, गुच्छील तू. ते इकडं ते इकडं. Leo बॉल नाही तो.
मी चालले Leo, bye Leo, bye bye bye. चालले चाललेच. घेऊ घेऊ, दिला तर घेईन ना. दे चल आता लय झाला तुटून. ए इकडं चल, इकडं इकडं. शान्या वा रे वा. झाडापासून लांब हो. चल हो झोपायला लिओ, लिओ चल झोपायला. पाणी प्यायचंय? इकडे पाणी त्या टाकीत नाही, इकडे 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 इकडे. आता चल झोपायला बरं. लिओ भाऊ, लिओ भाऊ, अजून तुझी किती एक चक्कर होणार आहे तुझी अजून. हळूच. हिरो, हे हिरो, चल आता झोपायला. बस खाली बसा. मेकअप करून झोप. काय झालं इथं? चावलास का काय? कुछ भी नहीं. झोपणार आहेस ना तू आता? हिरो हिरो झोपणार आहे आता. Hero hero.
चल झोपायला Leo. टग्गू टग्ग्या असं मालिश केलं भारी वाटतं ना. वेणी बांधू तुझी. चलो गुड नाईट, गुड नाईट म्हणजे Leo, good night, sweet dreams. लिओची काही झोपायची इच्छा नाही दिसत. लिओ झोपायची इच्छा नाही. बस एका जागी बस, चल. लय केस निघतात ना लिओ. हो, पायातली चप्पल घेतो माझ्या घोड्या. कुठं नाही जायचं, बस गपचूप, बस गपचूप. हो झोपायला चल. गुड नाईट पप्पी ते. Good night, good night, good night. Leo झोपणार आहे आता छान छान. चल लिओ झोपणार आहे आता. चल बाळा झोपायला चला. तोंड दाखव तुझं. चप्पल नको खाऊ. लिओला खायची मावा कुल्फी रेडी. ओ इतकी आवडती. आहा आहा, छान छान. हळू हळू थोडी थोडी खा, थोडी थोडी खा. का रे ना, थंड थंड. कुल्फी घे आणि खाऊन आणि झोपायला. हो मला मॅच बघायची, लय भारी चालली मॅच. चला आता संपत आली, खाऊन घे आणि झोपायला हो. Finish finish. <laughs> ते दे इकडं इकडं.
चलो, गुड नाईट, गुड नाईट. बस बस, दे दे फेकून. मी डिंग दिलं फेकून. चलो अब सोने को. भारत जिंकणार आहे. चल हो झोपायला, मला मॅच बघायची. कळतंय तुला? कळतंय का? चल झोपायला चल, मला मॅच बघायची. Leo, लय भारी मॅच चालली. 9 आउट झालेत, जिंकला भारत बरं का आता. चल ना रे, कूलर लावलाय मी. Leo, ऑल आउट व्हायचंय. चल चल ना, भारत जिंकतोय, मला बघू दे मॅच. कुठं कुठं कोण आहे? कोण आहे? कोण येतोय? भारत जिंकला Leo, भारत जिंकला. चलो झोपायला. हो, जाऊ नको, कसा होतो? भारत जिंकला म्हणते ना तुला. तू नाही बघू दिली मला मॅच ना शेवटी. Leo, भारत जिंकला. तुझं काय चाललंय? चप्पल खेळायचे काम. भारत जिंकला Leo. धरला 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 धरला. चल रे झोपायला लोटू. काय पळतोय, काय पळतोय, काय पळतोय? झोपायला हो, हो झोपायला, झोपायला लोटू. स्पीड आहे Leo तुला पळायला, बाप रे, डेंजर. दमलाय, लय दमलाय. चल आता झोप बाळा, झोप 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 झोप. पळवी तुला ती. चल रे लोटू झोपायला. लोटू लोटू. कुठे गेली चप्पल? खाली पडली. चलो आता गुड नाईट.